माझा क्रमांक चाळीस. आदरणीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या मित्रमैत्रिणींनो, विवेक जागर या कार्यक्रमानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. यत्र विश्वम भवते नीडम याचा अर्थ असा आहे, जेव्हा सारे विश्व स्वतःला एक कुटुंब समजू लागते तेव्हाच खऱ्या अर्थाने खरा तो एकची धर्म असे आपल्याला म्हणता येईल. जगामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध असे कितीतरी धर्म आहेत. वेगवेगळ्या धर्मांमध्ये मतमतांतरे आहेत, पण सर्वांनीच एकमेकांशी प्रेमाने आपुलकीने वागले तर मानवी जीवन सुखी होईल. जगावर प्रेम करणे हाच खरा धर्म मानला पाहिजे. केवळ देवाची पूजा करत बसण्यापेक्षा समाजातील हीन दीनदलितांच्या उद्धारासाठी पुढे आले पाहिजे. दुःखितांचे दुःख कमी करण्यासाठी त्यांच्यावर खूप प्रेम केले पाहिजे. समाजात असे कितीतरी निराधार लोक आहेत, त्यांच्यासाठी आपण आधारवान बनले पाहिजे. संकटात सापडलेल्या लोकांच्या मदतीसाठी धावून गेले पाहिजे. दुःखितांचे दुःख कमी करण्यासाठी त्यांना हसवले पाहिजे. काही लोक दुसऱ्यांना त्रास देण्यात, हिणवण्यात व तुच्छ लेखण्यात स्वतःला धन्य मानतात, पण खरा हीन तो असतो जो दुसऱ्यास हीन समजतो. आपण सर्वजण एकाच ईश्वराची लेकरे आहोत, मग इतरांना तुच्छ न लेखता त्यांच्यावर भरभरून प्रेम केले पाहिजे. जे जे आपणाशी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. समर्थ रामदासांनी दिलेला बोध आचरणात आणल्यास पृथ्वीवर कोणीही अडाणी अज्ञानी कोणीही गरीब राहणार नाही. म्हणूनच कोणताही भेदभाव न करता सर्वांवर प्रेम करायला शिकले पाहिजे आणि हाच खरा धर्म मानला पाहिजे. हाच खरा धर्म मानला पाहिजे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम.